हा कडक बघ कसा आहे. पण नमस्कार, Omi Bhoir twenty six YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर Diwali स्पेशल आपण गन बनवायला घेतले. सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, ही दिवाळी स्पेशल मी गन बनवायला घेतले. भरपूर मार्केटमध्ये, रोडमध्ये कुठं पण विकायला असतात, पण मी भरपूर शोधली, मला भेटली नाही. तर हे बघा, आता मी काय केलंय, हे तीनचा पाईप घेतलाय, चारचा पाईप घेतला आणि मीच घरात बनवली. आणि इथं वापरलं आपला लायटर, लायटर वापरलाय ना. आता बघा, याच्यामध्ये बऱ्यापैकी माझं काम झालंय पूर्ण. फक्त इथं मला होल पाडायचं, ते होल पाडून घेतो. तर तुम्हाला दाखवतो आपली गन कशी बनली ती. हे बघा, बऱ्यापैकी आपला होल इथं पाडून झालाय ना. आता आपल्याला लावायचे कवर. मी तुम्हाला पूर्ण बनवताना दाखवली नाही. हे बघा, त्याला लावलाय पण कवर. जी वस्तू आपण आणली आहे शोधून, ती याच्यामध्ये टाकून, इथं टाकून नंतर आपला काम करायचा. आणि ती वस्तू शोधण्यासाठी मी दाखवणार नाही ती वस्तू काय आहे. ती शोधण्यासाठी मी बदलापूरला गेलो, दोन वेळा गेलो बदलापूरला. एक वेळा गेलो तेव्हा भेटली नाही, तिथं कोणच नव्हता. तेव्हा मला ही गन पण घ्यायची होती, पण ते गनवाले तिथं नव्हते. मग दुसऱ्या दिवशी गेलो, आपण गन बनवलेली, अर्धी अर्धा काम झालं आपला गन बनवून. तर मी दुसऱ्या दिवशी गेलो त्याच्याकडं, तिकडे गेलो तर ते होते ते लोक तिथे अशा गन विकायला होत्या, पण त्यांची साईज थोडी छोटी होती. त्यांचा पाईप मला वाटतं हा दोनचा असेल इथे आणि हा तीनचा पाईप इथं असेल. छोटा म्हणजे छोटी गन होती ती. आणि त्यांच्याकडनं जी वस्तू होती ना, त्याचं नाव सांगणार नाही मी काय ती, पण ते रोडमध्ये तिथं विकायला होतं. भरपूर तिथं लोक विकत घेत होते, भरपूर लोक विकत घेत होते. तिथनं आपण ती वस्तू आणली आहे, ती याच्यामध्ये टाकायची, नंतर त्यात पाणी टाकून, नंतर हा लायटर आहे, लायटरने असा बघू आपण, ट्राय करून बघू काय होतं ते, ट्राय करून बघूया आपण. चला चला तर आता आपण ट्रायल करून बघूया कसा वाजतो याचा नक्की कसा आवाज येतो, कसा दिसतो, आपण रात्रीच्या अंधारामध्ये कसा दिसतो आपण बघूया. आणि मी याच्यामध्ये जे काही टाकणार आहे ना, त्या लोकांनी ते रोडवरती विकायला परमिशन घेऊनच ते विकत होते. हा मी याच्यामध्ये टाकतो आणि दाखवतो डेमो करून कसा वाजतोय. हे बघा, याच्यामध्ये थोडा पाणी टाकतोय मी आणि होल आता याचा बंद करतोय. बघूया आपण ट्रायल करून कसं वाजतंय.
बघितला कसा आवाज आहे? तर बघा हा दुसऱ्यांदा ट्राय करतोय. टाक त्यामध्ये पाणी टाक. हा त्याला थोडा शेक कर, लाव ना तो झाकण लाव. हा थोडा शेक कर त्याला, बघ कसं. हा थांब जरा, थांब थांब. हा फोड, थांब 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 थोडा, त्याला शेक कर ना थोडी अजून. हा थांब, वरती कर थोडा. हा कडक. बघा कसा आवाज येतो त्याला. चला बस झाला आता, तीन चार वेळा फोडला. बघा दिवाळीचे किती फटाके फुटतात. इथं आपला लावलाय कंदील, सगळीकडे फटाके फुटतात बघा इकडे. आणि यांचा पण काहीतरी ब्लास्ट करायचा विचार आहे वाटतं, काहीतरी बॉम्ब घेतला त्याच्यावरती पीठ टाकला, पीठ का काहीतरी टाकलं या पोरांनी. बघू नक्की काय आहे. हम्म, ब्लास्ट करायचा विचार विचार होता, यांनी काहीतरी पीठ का काहीतरी टाकलेलं आहे, मैद्याचं पीठ वगैरे टाकलं असेल. हे बघा भरपूर इकडे तिकडे फटाके फुटतात. चला आता मी पण आलोय खाली फटाके फोडायला. हे बघा इथं आणलेत बॉम्ब. हे बघा इथं सगळे पोरं फटाके फोडतायत. मी आलोय खाली, बघूया आता आपण पण टाइमपास करू थोडं. तर चला बघू आपले फटाकडे कसे वाजतात.
तू लगा ना.
हे बघा हे बॉम्बच्या वरती कलरची बालदी दिसते प्लॅस्टिकची. बघू आता कुठे जातो, काय होतं यांचं,
बाकी गाडी होती ना.
होईल का यांचं काम सक्सेस.
होईल.
बघू तो जागेवर फुटेल असं मला वाटतं. वरती जाणारच नाही तो, प्लॅस्टिक आहे तो वरती जाणारच नाही.
होईल, जाईल ना.
कुठे आहे तो सगळं इथेच उडेल बघ, डगर उडतील.
गाडीवर फुटेल ना.
नाही तो होणारच नाही सक्सेस, वरती जाणारच नाही तो, जागेवरतीच फुटेल. ते पळाले
ए अरे लगा ना.
ते खड्यामध्ये कशाला लावायचं नाही.
ए पागल ए चुतिया.
ए नको जाऊ आता, काय नाही कामाचे यांचे बॉम्ब. गाणे वाजवला का तुम्ही?
मा वाजवला ना.
हे बघ आमचा इन्स्टाचा किंग.
इंस्टाचा किंग नाही भाई.
ये बाबा थांब, जागो फुटल तो वरती जाणारच नाही तो. बघ यांचे बॉम्ब तर काय फुटत नाही, कुठले आणलेत काय माहित नाही उचलून. आता मी त्याला बॉम्ब दिलाय, बघू आता माझा बॉम्ब कसा होतोय.
आता माझं नशीब बघ बस.
तुझं नशीब नाही, माझा आहे तो. बघू आता मी दिलाय यांना, बघू फुटतो का.
बघ कसा आहे तुमचा डुप्लिकेट, डुप्लिकेट, डुप्लिकेट आहे तुमचे डुप्लिकेट. कसा वाजला आपला बघा, सगळे खुश झाले. यांनी आणलेले कुठले तरी कुठेतरी स्टोअर केलेले होते कोपऱ्यामध्ये, ते आणले उचलून.
नकली आणलेली आहे मी.
कुठले आणलेले रे? कुठले आणलेले फटाके?
जगनच्या इथून.
त्याला बोल हे व्हिडिओ दाखव त्याला, बरं की फुटत नाही. त्याला बोल असे बॉम्ब दे, नाही तर पैसे रिटर्न घे. एक नाही फुटली, बघू फुटत असलो. पण हे बघा मार्केटमध्ये काहीतरी अपडेट आलंय. ही माचीसची कांडी याच्यामध्ये टाकायची, ती वाजते, तिचा आवाज येतो जोरात. आपण बघूया ट्राय करून.
थोडीशी टाक.
वाजेल का रे? आपली नाही, तर कॅमेरा पकडले त्या मुलाची आहे. वाजेल ना? दम आहे, दम आहे. पहिल्यांदा माझ्याकडून वाजला नाही म्हणून डबल कांडी टाकली त्यामध्ये आणि बघा जोरात आवाज येतोय. हा टाक त्याच्यामध्ये. हा दाखव इथे, वाजव मस्त कडक. हा जा ती माचीस घेऊन तुला वाजव. चार पाच कांड्या आहेत त्याच्यामध्ये. हा चला तर मी पण आलो आता घरी. तुम्हाला ती घरामध्ये पाईपची गन बनवलेली आहे, ती आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.